नांद्रे येथे सम्यक ग्रुप युथ फाउंडेशनच्या वतीने स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. नांद्रे, तालुका मिरज येथील सिद्धार्थ चौक येथे सम्यक युथ फाउंडेशन या मंडळास 15 ऑगस्ट 2025 रोजी 26 वर्ष पूर्ण होत आहेत. या मंडळाच्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून 79वा भारतीय स्वातंत्र्य दिन विविध उपक्रमाने उत्साहात साजरा करण्यात आला. सुरुवातीला ध्वजारोहण माजी सैनिक दिगंबर सादरे व शामराव कमलाकर यांच्या हस्ते करण्यात आले. सम्यक युथ फाउंडेशनच्या वतीने आपल्या देशासाठी आयुष्य समर्पित करणाऱ्या महार रेजिमेंटमधील माजी सैनिकांचा व त्यांच्या कुटुंबातील सदस्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच जिल्हा परिषद मराठी मुलांची शाळा नंबर 1च्या विद्यार्थ्यांना स्कूल बॅगचे वाटप, तर जिल्हा परिषद मराठी मुलींची शाळा नंबर 2च्या विद्यार्थिनींस वह्या व पेनचे वाटप करण्यात आले. यावेळी नांद्रे ग्रामपंचायतीचे सदस्य, सोसायटीचे सदस्य, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक शरदकुमार नेजकर सर, सहशिक्षक काशीनाथ कोळी sir, Pooja Magdum madam, Vijaykumar Patil sir, Mallappa Pujari sir, ग्रामपंचायत सदस्य रंजना कांबळे, किशोर आढाव, रतन तोडकर, मिलिंद कांबळे, सुरेश मदने, राजेंद्र भोसले, तानाजी माने, विक्रम मोहिते, दस्तगीर किनी, तानाजी मदने, सुरेश मदने, सम्यक युथ फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी, चांदतारा युथ फाउंडेशनचे पदाधिकारी, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे विचार मंचाचे पदाधिकारी, समस्त धनगर समाज, चर्मकार समाज, रामोशी समाज, इंदिरानगर बांधव, अंगणवाडीच्या शिक्षिका व सर्व विद्यार्थी तसेच समाजातील महिला व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचलन रतन तोडकर, जिल्हाध्यक्ष, आंतरराष्ट्रीय मानवता अधिकार, सांगली जिल्हा यांनी केले. शेवटी रमाकांत ढाले यांनी कार्यक्रमाला उपस्थित राहिलेल्या सर्व मान्यवर, विविध मंडळाच्या पदाधिकाऱ्यांचे व विद्यार्थी समाज बांधवांचे आभार व्यक्त केले.